हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with shruti's vlog. तर आज आहे सॅटरडे आणि आज आहे आमच्या जुळ्यांची शांती. तर खूप दिवसांपासून सुरू होतं की जुळ्यांची शांती करायची आहे. तर आज शांती आहे. आता थोड्या वेळातच गुरु येतील. बाकी सगळी तयारी आम्ही करून ठेवलेली आहे. सो आता लक्ष उठलेले आहे आणि मस्तपैकी तिने गंध लावून घेतलेला आहे. <laughs> हाय कर सगळ्यांना लक्षू.
हाय.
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 मागे नाही, शेटच्या मांडीवर म्हणतात.
भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो
पाया पड, पाया. जय करा, जय करा.
अखंड सौभाग्यवती भव. भरतवर्षे भरतखंडे रामक्षेत्रदण्डकारण्ये देशे गोदावर्याः, देशे गोदावर्याः. आपल्या गोत्राचा उच्चार करा. गोत्रोत्पन्न. आपला स्वतःचं पूर्ण नाव घ्या. सकल दोष भौम ग्रह पीडा परिहार सकल जनन दोष यमन दोष परिहारार्थ ब्राह्मणो.
संभरस्तु पात्रे उदकसे एकादशी सुमुहूर्ते सनक्षत्रे सगरे सादेवते दुर्गा पांचाल अग्निमृगा शिवे देवा प्रसादाश परिपूर्णोऽस्तु. पाणी सोडून द्या. अस्तु परिपूर्णः. ताई, तुम्ही भाऊंच्या जागेवर बसा, भाऊ तुम्ही त्यांच्या जागेवर बसा.
नाही, उभेच राहा.
किंवा उभं राहिलं तरी जमेल, काही अडचण नाही. दोनच
या फुलं घ्या तुम्ही, फुलं नाही करा.
शांतिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिर्वाक् शान्तिः शान्तिरेव शान्तिः.
तर ते काय ते म्हणले आता मला काय कोणाच्या बायांच्या हातात मला ते आणि मग मी ती दिली बा अंगठी काढून.
औक्षण करायचं. दोघं जण पण थोडंसं पाठीमागे सारखं.
आणि मग आठवण आली, 2:30-3 वाजत आले. मग संपत शेठला फोन लावला, संपत शेठ, आपण औक्षण केलं साखरपुड्यात त्या बुधवाराला, अंगठी ताटात राहिली माझी. मी काय बघितलं नाही, लागले हात झाकायला. पण मला आत्मविश्वास होता अंगठी संपत झाली होती, तर मारू लोक चोरी करणार. त्यातलं गुरुचं नाव नाही तर ती त्यांच्या त्या बोलण्याच्या लयवरून माझ्या लक्षात आलं अंगठी आहे. ठीक आहे, जाऊ दे म्हणलं संपत शेठ.
दोघं जण खाली बसा.
घेऊन गेला म्हणलं. मी पुढं मागितलं मी काय आहे जाऊ दे. मी सोन्यासारखं बरं का?
त्यांना ताटामध्ये टाकण्यासाठी काहीतरी
आणि मग ते नाही ना, सगळं होऊन दिलं.
दक्षिणा मागून द्या ताटात टाकायला.
कोरी नोट काढा एखादी.
मोठी.
माझ्या मनाने जी मोठी ते टाक.
मी देतो थांबा पूर्वी.
कोरी. एकदम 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 कोरी. खाली बसा.
हा, तूप टाकायला.
ठीक आहे, तूप आहे ना. कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं
नासाग्रे मौक्तिकं करतले वेणुकरे चन्दनं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपाले वेकटो गोपाल चूडामणि.
विजयते क्षेमं कल्याणम् आरोग्य प्राप्तिरस्तु.
इकडे.
नाव घेत मग ताट खाली. शास्त्र आहे.
आजी.
शास्त्र औक्षणा
ह्या डब्यात तूप टाकायचं
सासू सासरे प्रेमळ दीरनंदा हौशी, सासू सासरे प्रेमळ दीरनंदा हौशी, सागररावांचं नाव घेते यमन शांतीच्या दिवशी.
वा, एकदम ओके. चला, आता ताट खाली ठेवून द्या आणि अंगठी माझीच मला द्या.
देऊन टाका.
नाही, म्हणजे तुझे नाही तर तुझी यायची माझी असं नको.
मी काढलं नाही ना बघू. काढले तरी.
नाही, यात द्या ना तू.
हातातील अक्षदा फुलावरती वाहून द्या त्या पानाच्या तिथे मध्ये. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. नमस्कार.
उजवा हात आणि मला बारीक करा, बारीक करा. बारीक. दोन, तीन. मारा. बस. अस्तु दैवतम. आता हाताला हात लावायचा आहे. स्वाहा म्हणल्यानंतर अग्नीमध्ये आहुती टाकायची आहे. अग्नी नारायण भगवान विष्णूचा अवतार आहे. अग्नीला दोन धर्मपत्नी आहेत. अग्नीमध्ये आहुती टाकताना अग्नीच्या धर्मपत्नीच्या नावाचा उच्चार केला जातो. त्यांचं नाव आहे स्वाहा. आणि ती आहुती देवांपर्यंत पोहोच करण्याचं काम कार्य स्वाहा करत असते. मृत्यू लोकांमध्ये जी लोक स्वर्गवासी झाली त्यांचे पितरांपर्यंत पोहोचण्याचं कार्य स्वाहा करत असते. म्हणून त्या कर्मामध्ये स्वधा म्हणतात, इथे स्वाहा म्हणतात. अग्नी नारायण. दक्षराजा प्रजापतीला 27 मुली होत्या. 27 देवांना त्या मुली देण्यात आल्या. त्यात अग्नी नारायण यांना दोन मुली दिल्या गेल्या. चंद्राला एक दिली, महादेवाला दोन, लक्ष्मीला एक, अशा सगळ्या देवांना, इंद्राला एक, अशा सगळ्या देवांना त्या 27 मुली दिल्या गेल्या. आणि दक्षराजा प्रजापतीला 27 जावई होते, जे आपले देव आहेत. देवाला जाव मुली देणारा किती मोठा महान असेल. 27 जावई होते दक्षराजा प्रजापतीला. त्यात हा एक जावई अग्नी नारायण, नाही का? मग अग्निमध्ये आहुती टाकल्यावर ते केलं जातं, त्याला यज्ञ म्हणतात. यज्ञातून सगळे बाहेर जातात. यज्ञातून पर्जन्य याग होतो, पर्जन्याचा पाऊस म्हणजे पाऊस होतो. सृष्टी सदी जाती. सृष्टायो नागनाथायो रूपी यज्ञ भूयायो गौरी दुधायो गणनाथ नमो नमः स्वाहा.
ओम
सोमाय नमः.
स्वाहा.
ओम देवाय.
वरुणहस्तये नमः. ओम कुंजिकाय नमः. ओम भूमिपुत्राय नमः. ओम वरुणहस्तये नमः. ओम धनप्रदानाय नमः. ओम स्थिरासनाय नमः. ओम महाकायाय नमः. ओम सर्वकार्यसाधकाय नमः. ओम लोहिताक्षाय नमः. ओम लोहिताक्षाय नमः. ओम भौमाय नमः. ओम भूमिनंदनाय नमः. ओम सूर्यनंदनाय नमः. ओम अंगारकाय नमः. ओम उमाय नमः. ओम सर्वरोगहारकाय नमः. ओम मुक्तिहर्तये नमः. हस्तये नमः. सर्वकामफलप्रदानाय नमः. ओम देवी शिवाय नमः. स्वाहा. ओम ज्योतिर्विद्याय ज्योतिर्वाय नमो पूर्वज्योतिर्विद्याय नमो ब्रह्मणे नमः. चमच्यावर पाणी सोडून द्या.
2च मिनिटं.
प्रेत बीत निघते का त्यांच्या अंगातलं?
नवचंडीची वेश ठेवलं होतं ना आपण?
हा. झाला.
जा लवकर.
मागं वळून नका भाऊ.
या ना तुम्ही इकडे या ना.
बघ हा दिसला का, दिसला का?
कंटाळून घ्या ना.
पाहू दे.
तिचा चेहरा पहा. दिसला ना त्याला पण.
पाय पाय हे याच्यात.
पाय बरं.
याच्यात पाय. हे बघ, याच्यात पाय. बघ, हे बघ, हा, हा.
तुम्हाला दिसला ना दोघांना पण?
दाखव रे कुशू मला.
हे बघ ना, हे बघ कुंचू पाय, हे बघ कुंचू. हे बघ, हा, दिसला का? हे बघ.
चौ बाजू.
ओम पूर्णार्धवे
सुपूर्णा.
पुनरा
आशीर्वाद.
ती आवारात घाला, आवारात.
आवारात आंघोळ करायची आता यांची.
जमिनीमध्ये पाणी.
जमिनीत पाणी मुरलं पाहिजे, तिकडे बाहेर घालायला लागेल.
हा, जमिनीमध्ये हे सगळे पाणी ओतून द्या, यातलं भस्म टाका.
चला आंघोळ करायला बाहेर. संपूर्ण देवांची पूजा झाल्यानंतर जे काय पाणी त्यांच्या अभ्यंग स्नानाचं होतं किंवा मंत्रोपचाराने आपण जे काय पाणी तयार केलेलं होतं त्या दुधातुपाच्या किंवा पंचामृताच्या पाण्याने आणि त्यात आंब्याचे डोहाळे असे सगळं आयुर्वेदिक गोष्टी टाकून बाळांची अंघोळ घालण्यात आली. पाणी अत्यंत गार असल्यामुळे बाळांना अंघोळ करायची नव्हती, पण ते पाणी डोक्यावरून टाकायचं होतं. तर बाळांना बळजबरी आम्ही सगळ्यांनी पकडलं आणि बाळांची अंघोळ घातली, पण बाळ रडायला लागली. मग मध्ये नेऊन परत कोमट पाण्याने त्यांची अंघोळ घातली आणि त्यांनी नवीन कपडे घातले आणि मग मस्तपैकी त्यांचं औक्षण केलं.
नाही नाही, कोणते नाही नाही, ते हे मसूर मसूर पिशवी मागून घेतली.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे मौक्तिकं करतले धेनुकरे कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपाश्री परवीति गोपालचूडामणि. जय मंगल.
पूजा संपन्न झाली आणि गुरूंना दक्षिणा देण्यात आली. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवणं केले आणि बाळं पण झोपली. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग इथेच मी आता एंड करते आहे. तर संपूर्ण दिवसभर खूप छान असं स्पिरिच्युअल गोष्टी सगळ्या घडल्या. त्यानंतर मग आम्ही आवरून मस्तपैकी बाळांनाही झोपी लावलं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.